नमस्कार, मी Sachin Pardeshi, गीतकार, गायक आणि कलाकार आणि ही आपली सगळी कलाकार मंडळी. आम्ही आज जेजुरी गडावर आहोत आणि आज चंपा षष्टीमीचा शेवटचा वार आहे आणि वार आहे सोमवार. या शुभ दिनानिमित्त मी श्री खंडोबा जय मल्हार मल्हारी मार्तंड या नावाने एक नवीन गाणं घेऊन येत आहे. डमडम धमाक ढोल वाज, माझ्या मल्हारी देवाचं नाव गाज, छाती ठोकून सांगतोय आज हे कुलदैवत माझं.
आज.
हा गाणं नवीनच प्रदर्शित होणार आहे. याची शूटिंग आम्ही कालपासून इथेच लावलेली आहे आणि आज ती पूर्ण झालेली आहे. काही दिवसातच हा गाणं तुम्हाला यूट्यूबवरती बघायला मिळणार आहे आणि एकदम उत्सुक आणि जोशामध्ये हा गाणं आहे. हा नक्कीच तुम्हाला आवडेल. जय मल्हार.
छाती ठोकून सांगतोय आज, छाती ठोकून सांगतोय आज, असं कुलदैवत हाय माझ, असं कुलदैवत हाय माझ, असं कुलदैवत हाय माझ, असं कुलदैवत हाय माझ.